रेडी.
सर्वांना सविनय जय भीम. पुणे विद्यापीठामध्ये ललित क के कला केंद्रावरती जो अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने हल्ला केला आणि त्याच्यानंतर पुणे शहरामधील दहशतवादी हिंदुत्ववादी संघटना ज्या काही आहेत त्यांच्या वतीने तिथे जो काय धार्मिक उन्माद चाललेला आहे त्या विरोधामध्ये उद्या सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी मिळून एक मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्या मोर्चामध्ये ज्या काही आपल्या मागण्या आहेत आणि ज्या संविधानाने न्याय हक्क मागण्याकरता जे आंदोलनाची आपल्याला एक हातामध्ये अस्त्र दिलेलं आहे त्याचा वापर करून आपण शासन दरबारी आणि जनतेकरता आणि राज्य शासनाकडे आपली भूमिका मांडणार होतो. परंतु आज सकाळी पुण्याचे नवीन पोलीस आयुक्त जे आलेले आहेत त्यांनी आम्हा सर्व संघटनांच्या प्रतिनिधींना आज बोलवलं आणि त्यांनी एक विनंती केली की उद्या वर्किंग डे आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी ट्रॅफिकचा मुद्दा आहे, तिसरं दहा तारखेला पुणे विद्यापीठाचा अमृत महोत्सवी कार्यक्रम आहे आणि त्याच्याकरिता देशामधनं आणि परदेशामधनं देखील अनेक प्रतिनिधी येणार आहेत. तर उद्याच्या मोर्चा झाल्यानंतर आपल्या पुणे शहराची एक वेगळी प्रतिमा ही तिथे जायला नको, ही भूमिका त्यांनी मांडली आणि त्यांनी एक आश्वासन आम्हाला दिलं की आपण चर्चा करा, आंदोलन तुमचं जे आहे ते रद्द करा हे आम्ही म्हणत नाही, तर ते पुढे ढकला किंवा दुसरा काही पर्याय असेल लोकशाही मार्गामध्ये आपल्या मागण्या मान्य करण्याचा तर त्याचा अवलंब करा, अशी त्यांनी विनंती केली. तर आम्ही सर्व या ठिकाणी आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी मिळून एक अर्धा तास चर्चा केली आणि आम्ही शेवटी त्यांच्या पुढे एक मागणी केली की आम्ही उद्याचा जो मोर्चा आहे तो आम्ही तात्पुरता या ठिकाणी स्थगित करून पोस्टपोन करतोय, तो रद्द करत नाहीये. तो पोस्टपोन करत असताना आमच्या चार प्रमुख मागण्या आम्ही त्यांच्यासमोर मांडल्या आणि त्याला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. एक, ज्या विद्यार्थ्यांवरती जे गुन्हे दाखल झाले, जे चुकीचे झालेले आहे ते गुन्हे मागे घ्या म्हणून आम्ही विनंती केली, त्याच्यावरती त्यांनी सकारात्मक भूमिका घेऊ असं आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासून पुणे विद्यापीठामध्ये जे बाहेरच्या काही संघटना येऊन जे दहशत करतायत तर त्याच्यावर वचक ठेवण्याकरता त्यांनी आश्वासित केलेलं आहे की त्यांनी एक प्लान केलेला आहे आणि त्या प्लानप्रमाणे ते कारवाई करणार आहेत, ते रिझल्ट देणार आहेत असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तिसरा मुद्दा, या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणचे त्यांचे जे पोलिसांचे जे ज्युनियर स्टाफ आहे ज्या पद्धतीने वागणूक आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांना देतात किंवा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना देतात तर ते चुकीचं आहे, त्याच्यावर देखील त्यांनी सकारात्मक भूमिका घेऊ हे या ठिकाणी सांगितलं. आणि सरते शेवटी त्यांनी सांगितलं की पोलिसांचे प्रमुख म्हणून ते स्वतः जिल्हाधिकारी आणि आपल्या उच्च शिक्षणाचे आयुक्त आणि विद्यापीठाचे कुलगुरू यांची संयुक्त बैठक घेऊन त्याच्यामध्ये भवितव्यामध्ये कुठेही युनिव्हर्सिटीचं काम फक्त त्या ठिकाणी एज्युकेशन देणं आहे, त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही राजकीय धार्मिक उन्माद हा सहन केला जाणार नाही, ह्याच्यावरती चर्चा करून ते निर्णय घेतील असंही त्यांनी आश्वासित केलं. त्यामुळं मी आपणा सर्वांना, सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी निवेदन करू इच्छितो की उद्याचा जो मोर्चा आहे तो आपण पोस्टपोन करत आहोत आणि पुढील दहा दहा ते पंधरा दिवसानंतर परत एकदा जे काही आता पोलीस प्रशासनाने आपल्याला आश्वासित केलेलं आहे त्याचा आराखडा पाहून परत बैठक घेऊन आपण एक मोठ्या आंदोलनाचं दिशा ठरवू, जर आपल्याला रिझल्ट नाही आले तर. एवढं बोलतो आणि आपणा सर्वांना या ठिकाणी सविनय जय भीम करतो.